वर्षातील पहिला गुरुपुष्यामृत योग हा यावर्षी 24 जुलै 2025 या दिवशी आलेला आहे. या दिवशी दीपामावस्याही आहे, त्यामुळे आपल्याला या दिवशी दिव्यांची पूजाही करायची आहे. त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योग आलेला आहे, त्यामुळे हा अतिशय महत्त्वाचा योग आहे. हा योग अगदी दुर्मिळ प्रमाणात असतो, त्यामुळे ही संधी आहे ती आपल्याला सोडायची नाही, कारण या दिवशी आपल्याला आपल्या गुरूंची सेवा आहे ती करायची असते. एखाद्या कोणत्या नवीन कामाची सुरुवात आहे तेही आपण या दिवशी करू शकतो. सोनेही या दिवशी खरेदी केलं जातं. त्याचबरोबर लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे तीही या दिवशी आहे ती केली जाते. अष्टलक्ष्मी प्राप्तीसाठी या दिवसापासून आपल्याला 12 फुलवातींची सेवा आहे ती सुरू करायची आहे. याने आपल्या सर्व प्रकारच्या आर्थिक अडचणी आहेत त्या कमी होण्यासाठी मदत होते. आपल्याला भरपूर काही असा पैसा मिळतो किंवा आपल्याला कुठं असं भरपूर अशी लॉटरी लागणार आहे असं नाही, पण आपल्या ज्या काही आर्थिक अडचणी आहेत, सतत आपल्याला ज्या चणचण भासत आहेत, आपल्याकडे येणारा जो पैसा आहे तो आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही, तर ह्या सर्व समस्या आहेत त्या दूर होण्यासाठी नक्कीच आपल्याला मदत आहे ती होते. त्यामुळे आपल्याला ही जी सेवा आहे ती आपल्याला करायची आहे. या दिवशी ही सेवा आहे ती गुरुपुष्यामृत योगावरतीच आहे ती करायची असते. म्हणजे गुरुपुष्यामृतचा जो कालावधी आहे याची जी संपूर्ण माहिती आहे ती पाहण्यासाठी खाली जो त्रिकोण दिलेला आहे त्या त्रिकोणावरती आपल्या व्हिडिओची लिंक आहे, त्यावरती तुम्ही क्लिक करा, तुम्हाला सर्व काही डिटेलमध्ये माहिती आहे ती मिळेल. श्री स्वामी समर्थ.